IVF मध्ये डाटा अनालिसिस, ह्या ज्या मी AI, या ज्या सगळ्या टेक्नॉलॉजीज म्हटलं, तर IVF म्हणजे आता सगळ्याच्या या धकाधकीच्या ITच्या जीवनामध्ये मुलं होणं न होणं, न होण्याचं प्रमाण खूप वाढलं. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी कारणीभूत आहेत, पण त्यांना मदत करण्यासाठी मी AIचा उपयोग, डाटा अनालिसिसचा उपयोग, त्या वेगवेगळ्या हॉस्पिटलशी बोललो आणि we came out with the software जी खास करून माझ्या भगिनींना त्यांची मेंटल हेल्थ चांगली ठेवण्याकरता त्याचा खूप उपयोग होतो. ते अजूनही फायनल स्टेजमध्ये नाही, पण याच्यावर खूप काम चाललेलं आहे आणि साधारण या वर्षभरापर्यंत हे IVFचं एक वेगळं software through AI, through data. तर ह्या बिझनेसच्या ऑपॉर्च्युनिटीज, मी हा पहिला बिझनेस आम्हाला मिळाला अहमदाबाद नाडियाड रोडवर. गुजरात गव्हर्नमेंटने आम्हाला लगेच जॉब दिली तुम्ही असेल. पण माझं म्हणणं आहे की हा बिझनेस, हा जो Highway Traffic Management System called HTMS नावाचं सॉफ्टवेअर डेव्हलप केलं, हे सॉफ्टवेअर आज ठिकठिकाणी विकलं जाऊ शकतं, ग्रामपंचायतीमध्ये असेल, कुठेही असेल. त्याच्यामध्ये रोडचा जेव्हा संबंध आहे की हाय व्हेकल या मार्गाने जातील टोलवर, लो वेट व्हेकल इकडनं जातील, त्यांची स्पीड डिटेक्ट, खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि खूप उद्योगाला परवा याच्यामध्ये खूप मोठी झेप आजच्या उद्योजकांना याच्यामध्ये येऊ शकतो. तर mobile health, mobile education, mobile agriculture, highway traffic management system आणि IVF, पाच प्रॉडक्ट या तुम्हाला.